समाजाचा आता उपोषणाचा सहावा दिवस संपत आला, तरी देखील त्यांची जात प्रमाणपत्र ऑलरेडी उपलब्ध असताना त्याची पुढची जात प्रमाणपत्र, म्हणजे जर का वडिलांना असेल तर मुलाला, मुलाला असेल तर त्याच्या बहिणीला, हे देण्यासाठी असमर्थता दाखवतायत इथले प्रांत. आमदार काही करत नाहीत, खासदार काही करत नाहीत, मंत्री काही करत नाहीत आणि ही मंडळी इथे बसली. मला विनंतीपूर्वक शासनाला सांगायचं आहे की अतिरेक करू नका, कारण अतिरेक जर तुम्ही केला तर आता तुम्ही SRP CRP आणाल, काहीतरी तमाशे कराल, माराल, गोळीबार कराल, पण कुठं ना कुठं जेव्हा तुमची सत्ता जाईल, कारण सत्ता जात असते, कोणी अजरामर सत्तेत नाही राहत. एखादा जर कोळी समाजाचा माणूस तुम्हाला एखाद्या गार्डनमध्ये भेटला तर तो तुम्हाला उडवून टाकेल. जसं इंदिरा गांधींना उडवलं, जसं राजीव गांधींना उडवलं, जसं जनरल वैद्यांना उडवलं, तसं तुम्हालाही उडवतील, कारण तुम्ही त्यांच्या रोजीरोटीवर चालून चाललाय. त्यांची प्रमाणपत्र ऑलरेडी आहे, मग त्याची कनेक्टिंग प्रमाणपत्र देण्यासाठी काय अडचण आहे? तरी देखील तुम्ही देत नाहीये का? कारण की आज तुम्ही इतके पॉवरफुल आहे, इतके पॉवरफुल आहे की तुमची पॉवर तुमच्यामध्ये मावना, मग ती जास्त दिवस नाही चालणार ही पॉवर. आणि हे माझं फ्रस्ट्रेशन नाहीये, इतिहास बघून घ्या, नाही चालत. कधी गोटी कुठली सरकल ते कळणार नाही. आणि सरकली की हे जे तुम्ही दुःख दिलेलं आहे ना या लोकांना, हे व्याजासकट तुम्हाला वापस भेटेल. म्हणून तुम्ही अंगावर घेऊ नका. त्यांची प्रमाणपत्र ऑलरेडी आहेत, पुनरुच्चार करतो याचा मी, याच्यासाठी संशोधन करण्याची गरज नाहीये, ऑलरेडी आहेत, फक्त त्याची पुढची लिंक द्यायची आहे, द्या तुम्ही. माझी एवढीच विनंती. नंतर तुम्ही आणि तुमचं प्रारब्ध, त्याला मी काय करू शकतो. जय श्रीराम.